नमस्कार मित्रांनो, माहिती अड्डा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शासनाच्या वतीने एक सुट्टीचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजेच 6 डिसेंबर आहे आणि त्यानिमित्ताने शासनाने एक सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यासंबंधीचा GR तुमच्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता. डॉक्टर babasaheb ambedkar महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्याबाबत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक 4 डिसेंबर 2024चा हा GR आहे. शासन परिपत्रक तुम्ही पाहू शकता, शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग या ठिकाणी क्रमांक दिनांक 18 सप्टेंबर 1996 अन्वये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी आणि सन 2007पासून गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी निमित्ताने मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यांसाठी स्थानिक सुट्टी लोकल हॉलिडे जाहीर करण्यात आली आहे. आता सन 2024मध्ये मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना याद्वारे खालीलप्रमाणे तिसरी स्थानिक सुट्टी लोकल हॉलिडे जाहीर करण्यात येत आहे. अशा प्रकारे महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ही तिसरी स्थानिक सुट्टी मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांसाठी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यासंबंधीचा हा GR आहे मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.